सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार मी विवेक जॉन्सन जिल्हाधिकारी कोटी अठ्याहत्तर लाख इतकी रक्कम प्राप्त झालेलं आहे आणि या, या रक्कम साठी अनुदान अपलोड करण्याच्या प्रक्रिया आता पोर्टलमध्ये चालू आहे माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे आणि सूचना आहे तुमच्याकडे फार्मर आय डी असेल तुमच्याकडे अग्रिस्टाच्या आयडी असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या ई केव्ही करण्याची गरज नाहीये या अनुदानची रक्कम ते तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे तर तुमच्या फार्मर आय डी आणि आय आयडी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या सीएससी सेंटरमध्ये जाऊन तुमच्या ई च्या प्रक्रिया एक करून घेतला पाहिजे त्यासोबतच आपण या अनुदानच्या लाभार्थीच्या यादी गावनिहाय सर्व सीएससी सेंटरमध्ये त्यासोबत तलाठी ऑफिस ग्रामपंचायत भवनमध्ये सुद्धा दाखवणार आहे या यादी बदल या या पूर्ण प्रक्रिया बदल तुम्हाला कुठलाही प्रकारचा तक्रार असेल कुठलाही प्रकार शंका असेल तुम्ही स्क्रीन मध्ये दाखवलेला या टोल फ्री नंबर मध्ये तुम्ही संपर्क करू शकतो सर्व क्षेत्री बांधवना माझा दिवाळीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा हुगर बातम्या न्यूज और दिव्य न्यूज बीट सच्ची खबरों के लिए सब्सक्राइब जरूर करें।